नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत पैलवान राहुल नाना आवारे बीड जिल्हा विरुद्ध पैलवान फिरोज मकानदार कोल्हापूर जिल्हा. एक चुरशीची कुस्ती, एक तुल्यबळ लढत आज आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती कुस्ती पाहणार आहोत. खूप चांगली कुस्ती झालेली आहे. ही कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बारामती येथे झालेली आहे. दोन हजार सहा साली ही कुस्ती झालेली आहे आणि नक्की सगळी कुस्ती तुम्ही बघा. खूप चांगली कुस्ती केलेली आहे दोघांनी आणि खूप चांगले पैलवान दोन्हीसुद्धा. ही कुस्ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. आणि इथून पुढं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की दर रविवारी तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं जेवढ्या जुन्या कुस्त्या तुम्ही पाहताय तेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. तुम्हाला कुस्ती कोणाची पाहायची आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आजची कुस्ती आवडली असेल तरीही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मार्जिन मार्तांड हातवरकर कोण आहे? रवींद्र पाटील कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, रुपेश काणे मर्दान निळा कास्टूम.
आपण सर्वजण कुस्ती पाहत आहोत. दोन्ही पायला निक्याप लावलेला पैलवान राहुल नाना आवारे गोकुळाचा तालमीमध्ये सरावाला होते आणि कैलासवासी रुस्तमे हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी हरिश्चंद्र बिराजदार मामांचे ते आवडते पट्टे. आणि फिरोज मकानदार पैलवान हे कोल्हापूर जिल्ह्यातले, पण फिरोज मकानदार कोणत्या तालमीमध्ये सरावाला होते हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, रुपेश काणे मर्दान निळा कास्टूम. संजय यादव मुंबई औरंगाबाद लाल कास्टूम, गणेश भुजे यवतमाळ निळा कास्टूम. दीपक सोनाळकर प्रल्हाद इंडिया साठ किलो चला पैलवान. यल्लाप्पा लोणार सांगली लाल कास्टूम पैलवान, चेतन देसाई ठाणे शहर लाल कास्टूम, राहुल हालकरे उस्मानाबाद निळा कास्टूम, प्रशांत म्हात्रे ठाणे जिल्हा लाल कास्टूम, रुपेश कुपाटे निळा कास्टूम, हरिश्चंद्र मार्कड नाशिक लाल कास्टूम, नूर मोहम्मद लातूर निळा कास्टूम, भगवान कोल्हारकर अहमदनगर लाल कास्टूम, गोकुळ आवारे बीड निळा कास्टूम, शेख इस्माईल शेख शेबीर औरंगाबाद लाल कास्टूम, निलेश भगत कल्याण निळा कास्टूम, दत्ता बरगड यवतमाळ लाल कास्टूम, राजू गुंजाळे औरंगाबाद शहर निळा कास्टूम आणि बाकीचे सर्व पैलवान तयार राहा. चेतन मनेरे, चेतन मनेरे आणि कतोरे श्रीराम साहेब माईक जवळ आहेत, लवकर या आखाड्याजवळ. चेतन.
पुणे, साईड पंच श्रीराम पाटील ठाणे, क्रीडाधिकारी रामदास लोंदासी नागपूर, कंट्रोलर रावसाहेब मगर सर. भाऊसाहेब दीपक सोना दीपक सोनाळेकर का विजयी? आता निकाल द्या, निकाल आताचा. दीपक सोनाळेकर अमरावती विजयी. भाऊसाहेब मार्तंड नाशिक लाल कास्टूम मध्ये या. रवींद्र पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूम मध्ये या. पहिली कुस्ती संपली की त्या दोन पैलवांवर यायचं. भाऊसाहेब मार्जिन मार्तंड हातवरकर कोण आहे? रवींद्र पाटील कोल्हापूर.
राहुल मकानदार कोल्हापूर आणि राहुल आवारे बीड, फिरोज मकानदार कोल्हापूर आणि राहुल आवारे बीड. एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे साठ किलो गटातील माती विभागामध्ये.
आखाडा प्रमुख More sir, sarpanch Sharad Bakade sir, side पंच रंगा हरणे, वेळाधिकारी गाम गामा यादव, कंट्रोलर हनुमेन जाधव हनुमंत जाधव. साठ किलो वजन गटाची दुसरी फेरी सुरुवात होत आहे.
आणि ही कुस्ती संपल्यानंतर माती विभागासाठी ऑफिशियल रेफरी काळूराम पोखंडे, जज शेषराव बनते, mat chairman Vikas Patil, controller Santosh Bhujbal आणि वेळा अधिकारी रामचंद्र मडावी.
कल्लाम चालू कुस्तीनंतर
उजवा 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 धर त्याचा, उजवा पॅक कर, उजवा पॅक कर. शाबास शाबास शाबास. पाठीमागे येऊ नको, पुढे सर, मध्ये सर, असा मध्ये येऊ.
चौऱ्याऐंशी किलो चालू कुस्तीनंतर महेश वरोटे कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, रुपेश कानेटकर वर्धा निळा कास्टूम, संजय यादव मुंबई उपनगर लाल कास्टूम, गणेश विषय यवतमाळ निळा कास्टूम, सुबोध भागडकर सचिन गोडकुळे पुणे शहर लाल कास्टूम, गणेश बागवाने अहमदनगर निळा कास्टूम.
संपले.